70 फूट रोडवर भाजी विक्री करताना आढळल्यास त्यांची भाजी जप्त करून कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा पालिकेच्या वतीनं देण्यात आला आहे.
महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी 28 मे रोजी 70 फूट रोड भाजी मार्केट इथं भेट दिल्यानंतर भाजी विक्रेते रोडवर विक्री करत असलेलं त्यांच्या निदर्शनास आलं होतं. महापालिकेची न्यू पाच्छापेठ इथं चिप्पा मार्केट सर्व सोयीनियुक्त असताना रिकाम्या स्थितीत आहे. यापुढे भाजी विक्रेत्यांनी रोडवर अथवा रोडच्या कडेला थांबून भाजी विक्री न करता चिप्पा मार्केट इमारतीमध्येच भाजी विक्री करावी. तसंच नागरिकांनी रस्त्यावर विक्री करणाऱ्यांकडून भाजी खरेदी न करता चिप्पा मार्केट या ठिकाणी बसलेल्या विक्रेत्यांकडूनच भाजी खरेदी करावी. येथील परिसरातील राहणाऱ्या नागरिकांचे आणि वारंवार होणारी वाहतुकीची कोंडी याबाबत वाहतूक शाखेच्या तक्रारी आणि परिसरात अस्वच्छता होत आहे. यापुढे भाजी विक्रेते रस्त्यावर भाजी विक्री करताना आढळल्यास त्यांच्याजवळील विक्रीस असलेला भाजीपाला जप्त करून विक्रेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, असे आदेश आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. त्यानुसार ही कारवाई करण्यात येणार असल्याचं मल्लीनाथ तोडकर यांनी सांगितलं.
महानगरपालिकेचे मान्य आयुक्त यांच्या आदेशानुसार 70 फूट रोडवर बसलेले भाजी विक्रेत्यावर कारवाई करून नियोजित मंडई चिप्पा मार्केट येथे बसवण्यास आदेश दिले आहेत. भाजी विक्रेत्यांना कळविण्यात येते की नियोजित मंडई चिप्पा मार्केट येथे बसावे, अन्यथा 70 फूट रोडवर भाजी विक्री करताना आढळल्यास विक्री करता आणलेले भाजी जप्त करून विक्रेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.